नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर सकाळची पहाटे लवकर उठून माझी तर कामं असतात पहिले की आंघोळ वगैरे करून देवपूजा. आज थोडं लेटच झालं मला. तर मुलांना टिफिनला बनवलं होतं मी, नाश्त्यासाठी बनवलेलं त्यांना. त्यांना 7:10ला इथून निघावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर मी त्यांना बनवलेलं सँडविच बनवलेलं नाश्त्यासाठी आणि त्याच्यानंतर टिफिनसाठी बटाट्याची भाजी आणि भाकऱ्या बनवल्या होत्या. त्यांना आवडतात भाकऱ्या म्हणून भाकऱ्या देते मी असं आणि दोन दोन भाकऱ्या देते दोघांना, मोठ्या मोठ्या देते आणि भाजी पण चांगली देते. म्हणजे कसं सकाळचं जेवढं खातील म्हणजे दुपारी आल्याच्यानंतर कसं भूक भूक करायला होत नाही त्यांना. दुपारी पण आमचा स्वयंपाक संपूर्णच असतो, भाकरी हे म्हणजे भाजी, वरण भात किंवा आज तर मी स्पेशल बनवलं आहे बघा काहीतरी पुढे, म्हणजेच व्हेज बिर्याणी बनवले साधे आणि सिम्पल. तर देवपूजा करताना बघा दोन दिवे लावते, एक स्वामींच्या इथे लावते आणि त्याच्यानंतर देवापुढे एक कुलदेवी आई आहे तिच्यासमोर एक लावते. आणि कापूर तर तुम्हाला मी दाखवलेलंच की दोन प्रकारचे आता कापूर झाले, तर एक बरणी संपली, महिन्याला 3 लागतात अशा आम्हाला, पुढे सांगितलंच आहे मी. तर प्रसन्न म्हणजे कसं पहिलं प्रसन्न वाटतं तर आपल्या देवपूजेपासूनच. देवपूजा झाली की घर कसं एकदम म्हणजे लाईट वगैरे सगळं बंद केलं तरी कसं प्रकाश बघा पूर्ण घरामध्ये असं प्रकाश आपला मस्तपैकी पडलेला असतो दिव्यांचा आणि खूप प्रसन्न वाटतं फुलं वगैरे लावल्याच्या नंतर. तर असं आहे. बाहेर मी ठेवायची, मी खूप वेळा सांगितलं बाहेर ठेवायची, पण कसं कुत्रा पण आहे आणि लहान लहान मुलं पण खेळतात, तर त्याच्यासाठी कसं बाहेर मी फुलं ठेवत नाही आता. म्हणजे तांब्याचं आपलं भांडं असतं ना त्याच्यामध्ये ठेवायची, पण ते काही मुलं ठेवत नाही त्याच्यासाठी असं आहे. तर हळदले पण वगैरे मी मंगळवारी करते किंवा गुरुवारी करते, असं रोज केलं तरी चांगलंच आहे, पण ठरलेले वार आहेत त्या वारांच्या दिवशी मी करते. तर आज मी केस धुतले होते आणि सध्या तरी मी डव शॅम्पू लावते आणि शिकाकाई साबण आलटून पलटून असे लावते. मुलांना पण मी आता शॅम्पू चालू केलेले आहेत दोघांना पण.
तर आता माझी पूजा वगैरे झाली मस्तपैकी. आता
मी पूजा करतो.
आता मिस्टरांची चालू झाली पूजा. Anjali, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आता पूजा वगैरे सगळी झाली आणि आता बाकीची कामं वगैरे सगळं राहिले, नाश्ता वगैरे राहिला आहे, तर आता करून घेतो आणि नंतर मग थोड्या वेळाने भेटूया आपण. आणि हे मी ट्रेनमध्ये घेतलं होतं, हे कानातले हे आणि हे हे 30ला घेतले, हे 10ला घेतले. मला आवडते असे ह्या अशा ज्वेलरी असतात ना, तशा खूप आवडतात मला. तर चला, ह्यावेळी आम्ही कापूर बघा हे आणलेलं आहे. हे पण तेच आहे, मंगल काय मंगलम. आणि ते दुसरं भीमसेन असतं ना, हे पण भीमसेन कापूर, पण हे कशी आपले गोळी असते ना तसं आहे. हां, आणि ते कसं एकदम असे तुकडे तुकडे येतात ना, तर हे असं आहे. हे नवीन आणले आहे पूर्ण. आम्हाला महिन्यातून 3 लागतात असे, कारण आमचं असं कसं चालूच असतं भीमसेन कापूर लावणं. तर हे पहिलंवालं संपलं, आता हे दुसरंवालं, तर हे पण संपेल आणि आता तिसरं लागेल अजून, म्हणजे महिन्याला 3 लागतात असं आहे, असं सांगते तुम्हाला मी. आणि ह्या 2 नवीन मॅक्सी घेऊन आलेत मिस्टर मला, वाशीवरून आणलेले आहेत. आणि दुसरी एक आहे ब्राऊन कलरची आणि येलो कलरची. येलो कलर माझा फेवरेट आहे, पण ते कसं घरात तसं पीठ वगैरे मिळतं ना का, आणि कसं धूळ वगैरे असतेच आपल्या घरात म्हणजे, तर त्याच्याने कसं हा कसा खराब होणारच आहे, पण माझा येलो कलर फेवरेट आहे. तर चला, कशी आहे सांगा ही डिझाईन मस्त. आणि हे काय सांगते तुम्हाला, ह्याला हे काय आणलं हो, ह्याला कसलं काय बोलतात त्याला, हे काय
हे सुलेमान स्टोन,
हे नवीन आणलेलं आहे. कशासाठी ते पण सांगते. थोडीफार मला अशी भीती वाटते, आता ते प्रत्येकाच्या मान्यावर आहे. तर त्याच्यासाठी हे मिस्टरांनी बनवून आणलेलं आहे सोनाराच्या इथून असे. तर चला, तर गावावरून येताना मग वहिनीच्या आईने तर जेवण तर केलंच होतं, तिथे फणसाची भाजी पण बनवलेली, फणसाच्या कोयरीची भाजी बनवतात ना ते. तर हे ह्याला काय काटेकाने बोलतात असं, तर ह्याची भाजी किंवा शिजून पण खाऊ शकतो आणि ह्याची भाजी पण बनवतात. आणि अजून एक आणलेला तर माझ्या दुकानात म्हणजे आहेत ना लेडीज लोकं, त्यांना एक दिला, बोले त्या मिळून एकीने भाजी बनवा आणि सगळ्यांनी वाटून घ्या सांगितलं, आणि एक मला ठेवली. आणि अजून काय आईने पुण्यावरून पाठवून दिले ते पण दाखवते तुम्हाला. आईने बघा मस्तपैकी गोधड्या शिवून दिल्यात परत मला.
आणि ही गोधडी एक नंबर आहे, भारी दाखवतो काय. मस्तपैकी गोधड्या दिलेल्या आहेत, अशा मोठ्या मोठ्या गोधड्या दिल्यात शिवून. आणि ही डिझाईनच भारी कशी वाटते बघा, एकदम खूप आवडली मला ही. हे मिस्टरच घेतात, ब्लँकेट वगैरे कोण घेत नाही आता अंगावर, हे मिस्टर घेतात अंगावर ही गोधडी, त्यांना ही गोधडी खूपच आवडली. तर असं आहे बघा, या गोधड्या दिल्यात पाठवून पुण्यावरनं. भाव आला होता ना माझा, त्याच्याबरोबर घेऊन आले ते येताना. असं आहे. नेहमीप्रमाणे इथं माठ भरून ठेवला आहे. आणि या बॉटल आणि हा मग, हे बॉटल आम्हाला पीठ घेतो ना आम्ही, तर एकदाच एकदम क्वांटिटी जास्त घेतो ना, तर तिथे काय ना काहीतरी फ्री मिळत असतं, तर बॉटल फ्री मिळालेलं आहे. आणि हा मटका भरून ठेवला, मस्त थंड पाणी होतं, मस्त स्वच्छ धुवून घेते. आणि मांजराचं टेन्शन असतंच आमच्या माऊचं, झाकण बिकण उडवेल बिडवेल, पण लक्ष असतं तिथेच. हे इथेच ठेवलं म्हणजे कसं मुलांना घेण्यासाठी बरं पडतं ह्याच्यासाठी. तर चला बस झालं.
तर आज मी बनवते बिर्याणी, बनवते झटपट अशी दुपारच्या स्वयंपाकामध्ये. तर कामं वगैरे माझे सगळे झालेले आहेत. आणि बघा बिर्याणीसाठी मी मटार, फ्लावर वगैरे सगळं सोलून घेतले आणि फ्लावर कटिंग करून घेतलं आहे. साधे सिम्पलच बनवते. तांदूळ मी उमलायला ठेवले, अर्धा किलोची बिर्याणी बनवते परफेक्ट एकदम. तर कांदा, कढीपत्ता मी गावावरूनच आणला होता आणि कांदे 4-5 कांदे असे मीडियम साईजचे कटिंग करून घेतले. जिरा, मोहरी, 2 मीडियम साईजचे टोमॅटो, मीडियम म्हणजे एकदम मीडियम नाही आहेत ते. आणि त्याच्यानंतर मटार आणि फ्लावर मी एकसाथ थोडंसं फ्राय करून घेणार. मीठ ॲड केलं आहे बघा, हे पिंक सॉल्ट आहे, तर हेच वापरतो सध्या तरी. जाडं मीठ मला खूप आवडतं, पण हे आणलेलं आहे आता ह्यावेळी, तर हे वापरते. मग मी आलटून पलटून असे वापरतच असते, हे मीठ वापरते किंवा जाडं मीठ वापरते. आणि आता मसाल्यामध्ये गोडा मसाला, धने जिरे पावडर, हळद पावडर आणि मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, हे सगळे मिक्स मसाले आहेत ते, हे सगळे ॲड केलेत. पाहिजे तर तुम्ही बिर्याणी मसाला, आता हा भात म्हणायला गेलात तर कोणाला सांगण्याची गरज नाही, साधा आणि सिम्पल प्रत्येकाला जमतो. याच्यामध्ये पाहिजे तर आपण दही पण ॲड करू शकतो असं आहे. तर हे सगळं मी चांगलं फ्राय करून 90% शिजून घेणार असं. आणि तांदूळ तर मी अर्धा तास पहिलेच भिजत ठेवले होते, म्हणजे ते कसे पटकन शिजणार. तर आता हे चांगले फ्राय झाले की मग आता हे बघा, आता तांदूळ मी काढून घेतले. एक टोप तांदूळ घेतले तर मी दीड टोप बरोबर ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते. तर बघा हा पहिला एक टोप घेतला आहे मी बरोबर. आता हे ॲड करूया त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर अजून अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी असं पाणी मी त्याच्यामध्ये ॲड करणार आणि मस्तपैकी उकळी येऊन मग आपल्याला झाकण ठेवायचं आहे. चवीपुरतं मीठ जेव्हा आपण पाणी ॲड करतो तेव्हा मिक्स करून मीठ बघायचं.
कमी जास्त असेल तर. म्हणजे कसं नंतर मग एकदा मीठ कमी पडलं की वरतून घ्यायला मग चांगलं नाही वाटत ते. म्हणजे परफेक्ट एकदाच मीठ पडलं की म्हणजे कसं चव पण चांगली लागते आणि खायला मजा येते. ते बघा, ते तिकडे हे होतं आहे भात, तवसर मी कोशिंबीर बनवते. दही घेतलं आहे, तर काकड्या आणलेल्या होत्या मिस्टरांनी, तर सगळ्या काकड्या अर्ध्या अर्ध्या. तर ही माझ्या वाटणीची काकडी होती, लक्षात आलं की कोशिंबीर बनवूया भाजी वगैरे बनवत बसण्यापेक्षा, कारण मला माझं सगळं म्हणजे पूर्ण दिवस कसं बिझी रुटीनमध्येच असतं. त्याच्यातनं पण मी हे माझी कशी यूट्यूब कशी आवड आहे म्हणून मी हे व्हिडिओ बनवते. तर आता हे बघा, ही काकडी जी मला कटिंग करून घेतली होती खाण्यासाठी, तीच मी कटिंग केली याच्यासाठी. कांदे मी बारीक चिरून घेते असे आणि टोमॅटो चिरून घ्यायचे. तर हे आता सगळं ॲड करूया. आणि माझ्या मुलांना मी रोज फळं किंवा काकडी वगैरे हे घरात माझ्या असतातच, असे म्हणजे जेणेकरून कसं पाणीदार असे फळं किंवा भाज्या वगैरे अशा आपल्या असतात ना, ते असतातच. काकडी तर नेहमीच असते माझ्या घरी. तर आणि सीझन वाईज फळं जे असतात ती तर असतातच माझ्या घरी, नेहमीच असतात मुलांसाठी आणि आमच्या दोघांसाठी पण असं आहे. तर हे चांगलं बघा मीठ थोडं ॲड केलं आहे आणि मिक्स केलं आहे आणि थंड करायला ठेवून देणार मी फ्रीजमध्ये, म्हणजे कसं मस्तपैकी. इथे भात पण बघा पाणी पूर्ण आटलं आहे आता, तर मी मिक्स करते. थोडंसं शिल्लक आहे तर ते म्हणजे परफेक्ट एकदम टाकलं ना पाणी की मग कसं काढण्याची गरज लागत नाही. आणि आता झाकण ठेवून देऊया आपण त्याच्यावर आणि मीडियम एकदम फ्लेम करायची, म्हणजे कसं पाणी पूर्ण चांगलं हे पण होईल. आणि अजून एक याच्यामध्ये तुम्हाला तूप पाहिजे तर तुम्ही तूप पण ॲड करू शकता, असं आहे. तर झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवर आपण ठेवून देऊया.
तर थोड्या वेळानंतर मी आता झाकण काढून बघूया, आपली बिर्याणी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. म्हणजे साधा सिंपल बिर्याणीचा प्रकार बोलते.
तर बघू शकता मस्तपैकी झटपट बिर्याणी आमची तयार झाली आणि एकदम बघू शकता आता गॅस बंद केला आणि एकदम मस्तपैकी अंदाज पण मी तुम्हाला सांगितलं आहे. हे बघा एकदम फडफडीत आणि मोकळा मोकळा, साधी आणि सिंपल बनवली, पण बघा किती मस्त छान अशी झाली आहे आपली बिर्याणी, व्हेज बिर्याणी. आणि आता कंटाळा येतो ना गरमीतनं काय बनवायचं सारखं सारखं, तर बेस्ट आपलं हे स्वयंपाक, आपलं साधं सिंपल बिर्याणी माझी तयार आहे आणि आता सर्व करते मी.
तर छानपैकी टेस्ट पण झाली होती. आणि अजून एक सांगते तुम्हाला, ह्याच्यामध्ये ना तुम्ही 2 चमचे किंवा 1 चमचे शेजवान चटणी जर ॲड केलीत ना तर ह्याची टेस्ट होती माझ्याकडे. पण काल रात्री मी मुलांसाठी नाश्त्यासाठी बटाटा भजी बनवलेली संध्याकाळी, तर त्याच्याबरोबर त्यांना मी शेजवान चटणी दिली. नाहीतर माझ्याकडे शेजवान चटणीचे असतात पॅकेट किंवा आम्ही बरणी आणतो, पण ह्यावेळेस पॅकेट होते तर ते संपले, नाहीतर मी शेजवान चटणी ॲड करणार होते. पण नेक्स्ट टाईम जेव्हा कधी करेन तेव्हा मी दाखवेन तुम्हाला, किंवा तुम्ही करू शकता असं 1 चमच, खूप छान टेस्ट लागते. आणि याच्यामध्ये बीट वगैरे टाकलं ना तर अजून आम्ही गावावरून आलेलो ना तेव्हा आम्ही अशी 1 किलो अशी बिर्याणी ऑर्डर केली होती, कारण खूप थकायला झालेलं मला आणि मला खूप त्रास झाला होता त्या दिवशी. तर त्यासाठी मिस्टरांनी 1 किलो बिर्याणी मागवलेली, म्हणजे आम्ही एकाच ठिकाणी घेतो त्यांच्या इथे, मग तेव्हा ते म्हणजे बघतो ना आपण, तर त्याच्यामध्ये बीट, वांगं वगैरे सगळं ॲड करतात, छान लागतं एकदम आणि टेस्टी एकदम. तर चला हे बघा आजचा माझा रुटीन पण असा होता आणि साधा सिंपल स्वयंपाक, आराम पण मिळाला नाही. ह्याच्यानंतर परत मग माझं दुपारनंतर थोडा वेळ 5-10 मिनटं आराम करून मग नंतर परत माझ्या दुकानाच्या तयारीला मला सुरुवात करावी लागते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा कमेंट करून. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि पहिले सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करावं लागेल. तर चला कसं झालं सांगा मला. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून एक. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसत राहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.